दादा.
नमस्कार.
आपलं काय नाव?
विनोद शिंदे.
विनोद शिंदे. आपल्याला दीपावलीच्या मनापासून शुभेच्छा.
तुम्हाला सुद्धा.
आज 19 ऑक्टोबर 2025 narayangaon तरकारी मार्केटला काय बाजार मिळतो?
दिवाळीमुळे माल सध्या खूपच कमी प्रमाणामध्ये आहे. चवळीचे बाजारात चांगल्या चवळ्या 350 रुपयापर्यंत झालेले आहेत. तर गवारी, चांगल्या गवारी आज 1000 रुपयापर्यंत झालेले आहेत. 10 किलोचे बाजारभाव सांगतो तुम्हाला. तोंडलीचे बाजार चांगल्या तोंडल्या आज 250 रुपये 10 किलोपर्यंत झालेले आहेत. त्यानंतर दुधी भोपळे झालेले आहेत आज 150 ते 200 रुपये 10 किलोपर्यंत. भेंड्यांचे बाजार आज रिवर्स आहेत, 200 ते 250 रुपये 10 किलोपर्यंत झालेले आहेत. फरशांचे बाजारसुद्धा आज कमी झालेले आहेत, 250 रुपये 10 किलोपर्यंत फरशांचे बाजार झालेले आहेत. काळ्या मिरच्या असतील तुमच्या तर 450 ते 500 रुपये चांगल्या मिरच्या झालेले आहेत. ज्वेलरी जर असेल तुमची तर ज्वेलरीच्या बाजार आज 600 रुपये चांगले माल झालेले आहेत. घेवड्याचे बाजार आज 550 रुपये 10 किलोपर्यंत झालेले आहेत. नंतर दोडके झालेले आहेत, चांगले दोडके आज 350 रुपये 10 किलो. कारली झालेली आहे आज 250 रुपये 10 किलोपर्यंत. घोसाळीची चांगली घोसाळी जर असतील तर ती झालेली आहेत तुमचे 250 ते 300 रुपये 10 किलोपर्यंत. त्यानंतर शिमला मिरच्यासुद्धा आज रिवर्स आहेत. शिमला मिरच्या चांगल्या 450 रुपये 10 किलोपर्यंत झालेले आहेत. गाजरं तुमची गाजरं लोकलची गाजरं असतील तर 200 ते 250 रुपये 10 किलो झालेले आहेत. पावटे चांगले पावटे असतील तर 400 रुपये 10 किलोपर्यंत झालेले आहेत. फ्लावरीचे बाजार आज 200 रुपये 10 किलोपर्यंत आहेत. कोबीचे बाजार आज 160 रुपये, चांगले कोबी असेल तर 160-70 रुपये 10 किलो, 10 किलोचे बाजार झालेले आहेत.
लसूण?
लसणाचे बाजार स्थिर आहेत. लसणाचा खप कमी आहे. लसूण 80 रुपये डॉलर साईज असेल तर 80 रुपये किलोपर्यंत आहे.
मका?
मक्याचे बाजारसुद्धा रिवर्स आहे. मक्याचे बाजार 50 रुपये 10 किलोपासून 100 रुपये 10 किलोपर्यंत आहे.
काकडी?
काकडी हिरव्या काकड्या तुमच्या चांगल्या काकड्या हिरव्या असतील तर त्याचे बाजार 150 ते 200 रुपये आहेत चांगल्या काकड्या. सफेद काकड्यासुद्धा 200 रुपये 10 किलोपर्यंत आहेत.
लिंबू?
लिंबाचे बाजार 200 रुपये 10 किलोपर्यंत आहे.
चवळी?
चवळी तुमचे माल बघून आहेत, चांगले माल 250 ते 350 रुपये 10 किलो आहे.
मिरच्या?
मिरचीचे बाजार सांगितलेले आहेत तुम्हाला. चांगल्या मिरच्या 450 ते 500 रुपये, काळ्या मिरच्या ज्वेलरी असेल तर 500 ते 600 रुपये.
गाजर?
गाजराचे बाजारसुद्धा चांगली गाजर जर असेल तर 250 रुपयेपर्यंत जातं ते तुमचं.
वाटाणा?
वाटाणा आवक नाही आहे. चांगले वाटाणे असेल तर 130 किलो हे 1400 रुपये 10 किलो बाजार.
भेंडी?
भेंडीचे बाजार 250 रुपये झालेले आहेत, रिवर्स आहेत भेंडी.
फ्लावर कोबी?
सांगितले, फ्लॉवर कोबीचे बाजार सांगितलेले आहेत.
हाईस्ट बाजार हो काय फ्लावर कोबी?
चांगले फ्लॉवर जर असेल तर 200-220 रुपयेपर्यंत चांगले फ्लॉवर आहेत. आणि कोबीचे बाजार हायेस्ट 170 रुपये 10 किलोचे बाजार.
आज आवक कमी पाहायला मिळते फ्लावर कोबीची.
नाही, सर्वच मालांची आवक कमी आहे आज. दिवाळीमुळे जरा आवक 2-3 दिवस जरा कमीच राहणार आणि गिऱ्हाईकसुद्धा कमीच.
कमीच राहणार. सगळ्यात जास्त बाजारभाव कोणत्या याला मिळाला आज?
सगळे चांगले बाजारभाव गवार, घेवडा, तुमचे वाटाणा, राजमा. चांगले राजमा जर असतील तर 500 ते 600 रुपये राजम्याचे बाजार आहेत.
सगळ्यात कमी बाजारभाव?
नाही, बाजार चांगले आहेत, कमी बाजारभावाचे काही नाही आहे. भेंडींचे बाजार थोडेसे कमी झालेले आहेत, फरशांचे बाजार थोडेसे कमी झालेले आहेत.
सगळ्यात जास्त आवक कोणत्या याची?
आवक कुठल्याच मालाची नाही आहे. फ्लॉवरची पण आवक कमी दिसते, कोबीची आवक कमी दिसते.
हां.
आवक जेमतेम आहे, कुठल्याच मालाची जास्त आवक नाही आहे.
धन्यवाद. पाहू शकता आपण इथं मिरच्या देखील आहेत, काकडी आहे,
कोण ना मला नाही सोडताय.
भेंडी सुद्धा पाहायला मिळते, चवळी आहे, मिरच्या आहे, भोपळे देखील आहेत.